26 जानेवारी या दिवशी टेंभुर्णी ग्रामपंचायतच्या वतीने MS Marathi न्यूजचे संपादक नाथा सावंत आमचे सहकारी, त्यांना <clears throat> प्रेरणादायी व्यक्तिमत्व आणि जे चळवळीमध्ये आणि समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये जिथे जिथं अन्याय अत्याचार होतात तिथं पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्यासाठी नाथा सावंत हे आमचे सहकारी सदैव हजर असतात. त्याच्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीने जी मानसन्मान दिला त्याच्याबद्दल भारत मुक्ती मोर्चा बामसेफ माढा तालुका युनिटच्या वतीने त्यांचा सत्कार टीमच्या वतीने करण्यात आला. तसेच ह्याच्या पुढील देखील महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळावा ह्यासाठी त्यांच्या कार्याला युनिटच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
26 जानेवारी 2025 रोजी टेंभुर्णी ग्रामपंचायतीने आमचे मित्र नाथा सावंत यांना प्रेरणा देणारा व्यक्तिमत्वाचा पुरस्कार, हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार कुणाला दिला जातो? हा पुरस्कार जो समाजासाठी काम करतो, समाजाच्या व्यथा मांडतो आणि थोड्याच दिवसात त्यांनी पत्रकारितेमध्ये नावलौकिक मिळवला आहे आणि गोरगरिबांना न्याय दिलेला आहे. मी बहुजन मुक्ती पार्टीतर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
ओके. मोठ्यानं.
26 जानेवारी या दिवशी टेंभुर्णी ग्रामपंचायतच्या वतीने MS TVचे संपादक, MS Marathi न्यूजचे संपादक नाथा सावंत आमचे सहकारी, त्यांना <clears throat> प्रेरणादायी व्यक्तिमत्व आणि जे चळवळीमध्ये आणि समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये जिथे जिथं अन्याय अत्याचार होतात तिथं पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्यासाठी नाथा सावंत हे आमचे सहकारी सदैव हजर असतात.
MS Marathi न्यूजचे.
त्याच्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीने जी मानसन्मान दिला त्याच्याबद्दल भारत मुक्ती मोर्चा बामसेफ माढा तालुका युनिटच्या वतीने त्यांचा सत्कार टीमच्या वतीने करण्यात आला. तसेच ह्याच्या पुढील देखील महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळावा ह्यासाठी त्यांच्या कार्याला युनिटच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.